Hello guys, this is Sam Baba Gadekar, तुमचा लाडका फुडी सॅम बाबा. आपण चाललोय खाली वॉकला. वॉक जसं की तुम्ही बघू शकता.
Hello guys.
This is our manager Mister Siddhant Bhau Kamat from पॉवेट आपलं चायना.
हा का?
ए गाईज, आज आज वर्ल्ड मेन्स डे, त्यामुळे आम्ही सगळे मेन खाली आलोय. आज वर्ल्ड वर्ल्ड मेन्स डे असल्यामुळे अभिषेक सर आम्हाला पार्टी देणार आहेत.
हा चला चहा पाच.
सर चहा पाजतात कारण की आम्ही चहा पित नाही, त्यांना माहिती आहे. पण आपल्या वाट्यात चहाच्या वाट्यात एक निराची डबी उघडली नवीन, आपण तिकडे जाऊ शकतो. जसं की तुम्ही बघू शकता इथं काका मिळतो काम करतो.
विनस आहे.
हे विनस आहे. येताना आपल्याला आपला चष्म्याचा डबा घ्यायचा आहे. आपण थोड्या वेळात आपला चष्मा घ्यायला लेन्स काढला येणार आहे. दादा चष्मा आलाय का माझा? चष्मा आलाय का? येईल ना लवकर येऊ.
फोटो काढला. ती बघते म्हणून सांग ना, ती बघते म्हणून सांग ना.
देखो गाईस, गाईज एक पोरगी माझ्याकडे बघते, लग्न झालंय तरी माझ्याकडे बघते बघा गाईस. तीच आहे गाईस,
वाईट नाद आहे.
हसते बघा. ती तिच्या नवऱ्यावर गेली. गाईस जैसे की आप देख सकते हो, बाबड्या कुठे चांगल्या चपलीच्या आईला घोडा लावून देतोय, अवघड आहे. हे बघू शकता तुम्ही, लोन आलाय, लोन काढत फिरतो लोकांचे. बघा हाच येतो सर, त्याला पण घेतले मी, शिवाय टाकले ते. आवाज रेकॉर्ड होतो ना? आवाज आला.
एक नंबर.
अरे मग ऐकू नको सगळ्यांना.
भरपूर ब्लॉग काढतो पण का टाकत नाही? तुम्ही एवढं फिरायला जाता मग ब्लॉग टाकत नाही.
गाईज जसं की तुम्ही बघू शकता ह्या सगळे इथं बिल्डिंग वगैरे वगैरे कोटक हे आपलं हे ह्या पुरीला कव्हर करायचा प्रयत्न करतो आपण.
येत आहे.
या सोसायटीत वगैरे वगैरे सगळेच आपलं चांगलं आहे. पुरी चांगली होती. या बाबड्या बघा फोनवर कसं बोलतोय. इथं two B H K flat भाड्याने भेटून जाईल. हो सर, आपलं उंदीर येतच आहे बघा त्या दिवशी. उंदीर आमचा मेलेला इथं गायब झाला, खाल्ला त्याला उंदीर.
नाही झाला तो.
लोक म्हणतील कोण आहे दररोज येते कॅमेरा घेऊन.
सुबह सुबह
गाइस ये देखो सकते आप, ये देखो गाइस,
हे बघा नवीन
ओय अरे गाडी
शुभम भाऊची डिलिव्हरी आली.
ओय माझी आहे का? अहो अहो त्या दत्ता सरांना सांगा की माझी गाडी द्यायला राव. एकदा झालं पडल्या हो शोरूम मध्ये.
गाइस ये देख सकते हो हम वीडियो शूटिंग चालू है.
गाडी द्या ओ, गाडी द्या माझी गाडी द्या. तिच्या तोपर्यंत वापरायला.
ये देखो गाइस, ये लड़का तरस रहा है.
अहो हा तोपर्यंत द्या की वापरायला.
मग जा द्या की एक फोटो घ्या आमचा.
ओ गाडीवर बसू का एकदा मी पण
घ्या इकडे जरा सगळी.
अहो गाडीवर बसू का?
ग्रुप फोटो
ए, ह्याला गाडीवर बसू का? पडत नाही पडत नाही माहित आहे मला.
एकदा एकदा
तिकडे ते, ए, बस गाडीवर. नाही पडत बस.
नाही पडत पडत
बस. अहो समर्थ आम्ही आम्ही ब्लॉग बनवतो येतोय, तुम्ही पण या.
ब्लॉग.
अहो, अहो, सॅम गाडीवर बसतोय. लय आवडते गाडी याला पहिल्यापासून. ओ एक्स्ट्रीम
ओ गाडी सोबत मला पण दाखव दाखव जाऊ दे.
ए एक्स्ट्रीम एक्स्ट्रीम.
बस झालं बाबा. आलो नको थोडं मायच्या आधी तिला
गाडी सोबत माणूस पण भेटून जाईल.
आलो नको
गाडी सोबत माणूस पण भेटून जाईल.
फ्री. सॅम हॅलो नको. फोटो काढला असता माणसाला सगळ्या.
A hand over to you.
Bye petrol pump
अहो इथं मागं येते.
चौकातच आहे, युटर्न मारून जावा.
हा अय चौकात आहे. हा युट्यूब वर जा. चला येऊ का?
धन्यवाद. तुम्ही बघू शकता आम्ही जलाराम, जय जलाराम, जय जलाराम.
हा केक घेऊन जाऊ. केक घेऊन जायचं आणतील की त्या, आपण कशाला मेहनत करत.
सर कुठे त्यांना त्रास द्यायचा, आपण जाऊ ती केक घेणार आल्यावर आपण खाऊन टाकू. लेडीज लोकांना केक द्यायचा नाही, आज पुरुषांनी सेलिब्रेट करू. जसं की आमचं मॅनेजर तुम्ही बघू शकता केकची डिमांड करते.
एक किलोच्या.
इकडे बसायचं आहे का? एक किलो केकची.
हा इकडे बसायचं आहे का? नाही नाही तिकडे जाऊ ना. बस बस निवांत.
बरं तिकडे जाऊ, चहा पिऊ, इकडे बसू.
हा सॉरी.
तसं आयडिया असले डोक्याचे आयडिया आमच्या बाबाचे येतात. तुम्ही बघू शकता केक सेवन सेवन. तिथे माझी मैत्रीण काम करायची, आता सोडून गेली.
बघू चुकून दरवाजा उघडा राहिलाय म्हणून जाऊन लावायला डोक्याला.
<laughs> नको सर, अहो कुठं निरा वाजता सर, अहो निरा नको सर.
नको नको अरे नको. चल चल. काय म्हणलं आपण आपला
नाही बघू मग कसं दिसते.
ती मा मी दिसतो का बघ. वाईट पण आहे का?
काय काय
हा अरे तू दिसतोय, सिद्धांत दिसतोय.
वाईट पण आहे. कोण कोण दिसतंय? बाबा
<laughs> कोणता रे?
GoPro GoPro GoPro.
हे नाही का Two wheeler वर असं नाही का व्हिडिओ चालूच ठेवायचा असा.
ठीक आहे, आता बघायचं आपल्याला ऑफिसला जाऊन.
फोटो नाही निघत होतो.
फोटो निघतोय यात.
हा इकडे सरळ ना. मोड चेंज करणार
सर त्यामुळे आता व्हिडिओ चालू ठेव म्हणलं ना तो, म्हणून ठेवलं.
कर बंद.
येत अरे जो मस्ती आहे.
त्याला सेल्फीचा पाहिजे. आता शुभम रोज मग डेली व्लॉग.
GoPro company. जेवणाचे ताट आहेत का त्याला हे करतोय, व्हिडिओ काढतोय. ते माणूस बघतोय माझ्याकडे.
अरे मग ते माणूस स्माइल देत होता.
काय हे म्हणते त्याला, नाही म्हणलं जेवणाचे ताट आहेत का, ते बघतोय माझ्याकडे.
मी सकाळी केले.
तू तर रोजच करतो की मग सेलिब्रेट.
नाही, आज झालंय सर, आज झालंय. सव्वा नऊला आंघोळ करून बसलोय, पण तिथं एक पाऊन तास. यो भाऊ, यो भाई, जे आहे इकडे परत आले.
पुढे कस काय आला?
जैसे कि आप देख सकते हो, पूरा यहाँ का माहौल ऐसा बन चुका है. एट बॉम्बे बेडशीट आहे देखने के लिए. कॅमेऱ्याला कॅमेरा दाखवू आपण. दाखवलं की दोनदा घेतलाय. पहिलं तर आमच्या मॅनेजरला घेतलाय.
असाइनमेंट कैसा नाही.
हा ते योगेश भाई.
मान कसली त्याची.
गाईज, तुम्ही बघू शकता पोरगी कसले भारी आहेत आपले बेड मध्ये. शिवायला येतात रे. आलो आता आपण इथं बोलू ना, इथं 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 कॉन्टेंट बरोबर आहे. तुम्ही इथं बघू शकता, आज आपण इथं काकाच्या इथं चहा प्यायला आलोय. आपल्या ह्याच्या समोर, सुजल समोर नाही, म्हणून समोर. एक कॉफी, एक लेमन टी. श्यामबाबा गाडेकर.
हॅलो गाईज, समर्थ गाडीकरच्या नाकात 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 पाय
गाईज, तुम्ही बघू शकता आज आपण कोथरूड तीस रुपयाची कॉफी पगार झालाय. बघितलं लोक कसे करतात.
नाही साठे सर.
सरांच्या अंगात कांतार आलाय परत. हो असं असतं ते.
अरे मला नाही येत ना वरडायला.
सिनेमॅटिक येतोय रे तो.
दुधात कॉफी टाकली सर. हा नाही चालू आहे. युवराज कॉफी आमची लेमन टी, लेमन टी बनते आपली. कॉफी बघा, दादागडची कॉफी म्हणजे कॉफी कॉफी भारी असते म्हणलो.
हा, पूर्ण शूटिंग झालं कॉफी.
इसमें क्या क्या आता है भैया? पहले पानी आता है,
हाँ, पानी आता है, बाद में चाय पत्ती आता है और
आपका सीक्रेट मसाला कुछ?
सीक्रेट तो हम प्यार डालते हैं उसमें.
ग्रीन टी उकळ रहा है अभी, लेमन टी.
चला गाईज, आज ऑफिसवरतून बाहेर चाललोय. समय बघा, फेविक्विक लावतोय तोंडाला. आता ह्यांचं पंचिंगचं बोर्ड बघा आपण.
माझं माझं
हा अंगठा करते.
ही गंड का माणूस आहे.
नाही झालं, पहिल्यांदा नाही गणला माणूस. गाडीची चावी आतमध्येच विसरले,
माझी गाडी चावी,
मॅडम कुठे आहेत आपल्या?
आतमध्येच विसरले.
माझ्या गाडीची चावी.
अय, आपल्या चला, आज फुल आम्ही गाडीवर राडा करत जाणार आहे. ए, ए सिद्धांची बुलेट लय खतरनाक एकदम बुलेट आहे सिद्धांची. सिद्धांत पण खतरनाक आहे. बुलेट. चला चलो. Triple seat, triple seat.
उडी घेतली का तुम्ही?
काय समजून घ्या.